प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेत मतीन काझी यांच्यासह हॉटेल चालक दाम्पत्यावर कोयत्याने हल्ला. काझी समर्थकांनी हल्लेखोरांची घरे, वाहने फोडली. मिरजेत टाकळी रोडवर हॉटेलमध्ये आर्थिक देवाणघेवाणीतून शिवसेना शिंदे गटाचा समन्वयक मतीन काझी याच्यासह हॉटेल चालक दाम्पत्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. यात मतीन काझी याच्यासह हॉटेल चालक व त्यांची पत्नी जखमी झाली. या घटनेनंतर संतप्त काझी समर्थकांनी एजाज शेख व त्याच्या साथीदारांच्या घरावर हल्ला चढवून मोडतोड केली. दोन गटात राड्यामुळे मिरजेत काही काळ तणाव होता. मिरजेत टाकळी रोडवर रवींद्र येसुमाळी यांचे रस्सा नावाचे हॉटेल आहे. हॉटेल चालक येसुमाळी यांनी पिंटू सय्यद या कामगाराचा पगार दिला नसल्याचा वाद सुरू होता. या वादातून मिरजेतील एका खून प्रकरणातील आरोपी एजाज शेख व अमन गोदड, सोहेल नदाफ, शंकर रिक्षावाला व शिव आतनीकर यांनी शनिवारी रात्री हॉटेलवर जाऊन जोरदार राडा केला. हॉटेल चालक रवींद्र येसुमाळी व त्यांची पत्नी वैशाली येसुमाळी यांच्यावर कोयत्याने हल्ला केला. यावेळी गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असलेला शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकारी मतीन काझी यांनी मध्यस्थीचा प्रयत्न केला. त्यामुळे हल्लेखोरांनी मतीन काझी याच्या हातावर कोयत्याने हल्ला केला. यावेळी झालेल्या हाणामारीत यामध्ये मतीन काझी यांच्यासह तिघे जखमी झाले. सर्वांना उपचारासाठी सिव्हिलमध्ये नेण्यात आलं. काझी यांच्यावर हल्ला झाल्याचे वृत्त समजताच काझी समर्थकांनी सिव्हिल आवारात मोठी गर्दी केली होती. तणाव वाढत असल्याने पोलिसांनी जादा कुमक मागवून सौम्य लाठीमार करत जमावाला पिटाळले. मतीन काझी समर्थकांनी मध्यरात्री एजाज शेख, अमन गोदड, इकलास खाटीक या तिघांच्या घरावर हल्ला करून साहित्यांची तोडफोड, दुचाकी व चारचाकी वाहनांची मोडतोड केली. या प्रकरणी शहर पोलिसात मतीन काझी याने अमन गोदड, शिवा अतणीकर, सोहेल नदाफ व त्याच्या दोन साथीदारांनी कोयत्याने हल्ला केल्याची फिर्याद दिली आहे. हॉटेलात कोयत्याने झालेल्या हल्ल्याचे CCTV footage शहरात व्हायरल झालं होतं. या प्रकरणी कोणालाही अटक करण्यात आली नसल्याचे पोलिसांनी सांगितले.